शशिकला किणी, वय बासष्ट वर्ष, राहणार डहाणू, मुंबई, या liver cirrhosis विथ असायटिसच्या रुग्ण होत्या. म्हणजे liver सिरोसिसमुळं त्यांच्या पोटामध्ये पाणी होत होतं.
माझं नाव शशिकला किसन किणी, वय माझं साठ. पोटामध्ये पाणी होत होते. प्रत्येक पंधरा दिवसात पाच ते सहा लिटर पाणी पोटामधून काढले जात होते. भूक कमी लागत होती, मळमळ होत होती, पायात सूज येत होती, धाप लागणे असा त्रास जाणवत होता. हा त्रास मला वर्षभर होत होता.
त्यांना भूक न लागणं, लघवीचं प्रमाण कमी होणं, अंगावर सूज, पोटाचा घेर वाढणं, चालताना धाप आणि चक्कर येणं असा त्रास होत होता.
चोवीस जानेवारी दोन हजार एकवीसला त्यांना हा पोटाचा त्रास झाला, छातीमध्ये म्हणजे मळमळ झाला. त्यानंतर आम्ही ते बोलले आम्हाला की असा प्रॉब्लेम चालू झाला अचानक. त्यांची पहिले सोनोग्राफी केली डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. सोनोग्राफीमध्ये त्यांचं जाणवलं की त्यांना लिव्हरचा त्रास. ते, ते बोलले की तुम्हाला मोठ्या हॉस्पिटलमध्ये हलवायला लागेल. त्यांनी सुरतला एक हॉस्पिटल तिथे हलवलं, त्यांना तिथे दोन दिवस ॲडमिट केलं. तर तिथे पण पाणी त्यांचं पोटामध्ये वाढतच गेलं आणि पोट जास्त वाढत गेलं त्यांचं पाण्यामुळे.
त्यांच्या पोटाचा घेर सत्त्याण्णव सेंटीमीटर झाला होता. वीस जानेवारी दोन हजार वीसच्या सोनोग्राफीच्या रिपोर्टनुसार त्यांच्या पोटामध्ये पाणी झालं होतं. लिव्हरला सूज आली होती. पंचवीस जानेवारी दोन हजार वीसच्या रिपोर्टनुसार त्यांचं एच बी दहा पूर्णांक पाच, एस जी ओ टी एक्केचाळीस, एस जी पी टी तीस, अल्कलाईन फॉस्फेट एकशे ऐंशी, बिलिरुबिन शून्य पूर्णांक बावन्न इतकं होतं. प्रत्येक पंधरा दिवसाला त्यांच्या पोटामधून पाणी काढावं लागत होतं.
ते बोलले की ही ह्याच्यामध्ये काय सुधारणा होऊ नाही शकत, तुम्ही मुंबईला हलवा. त्यानंतर आम्ही मुंबईला घेऊन गेलो. तिथे हॉस्पिटल एक दिवस सल्ला घेतला डॉक्टरांचा, तर ते म्हणाले की ह्यांना liver ट्रान्सप्लांट करायला लागेल, कारण की liver त्यांचं डॅमेज झालेलं आहे, त्यामुळे liver ला ना ट्रान्सप्लांट केलं तर होऊ शकते, पण त्याच्यामध्ये पण गॅरंटी दिली नाही आणि त्यांचा खर्च त्यांनी तीस लाखापर्यंत सांगितला. आमच्याकडे एवढी ऐपत नव्हती की त्यांना लगेच आम्ही एवढं ऑपरेशन करू शकू.
तज्ज्ञांनी त्यांना liver ट्रान्सप्लांटचा सल्ला दिला होता. त्यांनी मुंबईच्या दादर शाखेला भेट दिली. जेव्हा सुरुवातीला त्या आल्या तेव्हा त्यांच्या पोटाचा घेर खूप वाढला होता. त्यांनी औषधोपचार चालू केल्यानंतर महिन्याभरातच त्यांना फरक पडू लागला.
डॉक्टर विजयकुमार माने यांच्या सल्ल्यानुसार औषधं चालू केली. एका महिन्यात फरक जाणवला. आता बरं वाटत आहे. माझ्या तब्येतीत चांगली सुधारणा होत आहे. मला पहिल्या महिन्यापासूनच बरे वाटू लागले.
तर दादर ब्रांचला आम्हाला हा ॲड्रेस मिळाला मित्राकडनं. दादर homeopathy ला गेले, म्हणजे आम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये सांगितलं की liver ट्रान्सप्लांट करायला लागेल, त्याचा खर्च एवढा एवढा आहे आणि ऑपरेशन शिवाय दुसरा काय पर्याय नाही आहे. तर काय एक दोन महिन्यात आम्ही औषध घेतलं, दुसऱ्या महिन्यात लगेच इफेक्ट जाणवला. म्हणजे त्यांचं जे पोटाचा घेर आहे तो एकदम कमी झाला आणि पोटामध्ये पाणी होणं कंप्लीट बंद झालं. म्हणजे आम्ही मार्च दोन हजार एकवीसला हे औषध सुरू केलं त्यांचं.
तीन नोव्हेंबर दोन हजार एकवीसच्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांच्या पोटामध्ये पाणी नाही. पोटाचा घेर नॉर्मल आहे. त्यांचे सर्व रिपोर्ट नॉर्मल आले आहेत. पोटाचा घेर कमी झाला, भूक वाढली, पोट व्यवस्थित साफ होऊ लागलं. आता त्यांच्या पोटामध्ये पाणी होण्याचं पूर्ण बंद झालंय.
भूक सुधारली, पोटाचा घेर कमी झाला, मळमळ थांबली, पोट व्यवस्थित साफ होऊ लागले आणि आता पोटात पाणी व्हायचं पूर्णपणे बंद झालं. कमी वेळेत माझी सुधारणा झाली. मी आता माझी दैनंदिन कामे चांगल्या पद्धतीने करीत आहे.
त्यांचं हिमोग्लोबिन वाढलं आहे. त्यांचे सर्व रिपोर्ट नॉर्मल आहेत. एकतीस मे दोन हजार बावीसच्या रिपोर्टनुसार टोटल बिलिरुबिन शून्य पूर्णांक नऊ, डिरेक्ट बिलिरुबिन शून्य पूर्णांक दोन, इनडिरेक्ट बिलिरुबिन शून्य पूर्णांक सात, एस जी ओ टी एकोणतीस पूर्णांक सात, एस जी पी टी तेरा पूर्णांक चार. जानेवारी दोन हजार तेवीसच्या रिपोर्टनुसार त्यांचा आजार पूर्णपणे बरा झालाय. त्यांचे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. त्यांचा liver cirrhosis पूर्ण बरा झालाय. त्यांच्या पोटात पाणी नाही. त्या आता सामान्य आयुष्य जगत आहेत. त्यांची लिव्हर सिरोसिसची treatment पूर्ण झालीय.
अशा प्रकारे ज्यांना लिव्हरचा आजार आहे त्यांनी modern homeopathy ला भेट द्यावी. माझ्या जशी सुधारणा झाली तशी शंभर टक्के तुमच्या सुधारणा होईल.